sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Rotary Club of Mango City Devgad व कराओके कलाप्रेमी सिंगिंग क्लब देवगड आयोजित जिल्हास्तरीय कराओके गायन स्पर्धेचे आयोजन उद्घाटन Rotary Club of Mango City देवगडचे अध्यक्ष गौरव पारकर, कलाप्रेमी सिंगिंग क्लबच्या अध्यक्षा मनस्वी घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी सेक्रेटरी अनुश्री पारकर, खजिनदार दयानंद पाटील, श्रीपाद पारकर, राजू भुजबळ, विजय बांदिवडेकर, अनिकेत बांदिवडेकर, रमाकांत आचरेकर, कलाप्रेमीचे सदस्य किसन सूर्यवंशी, ज्योती तानवडे, मनीष मोडकर, संजय पांचाळ उपस्थित होते.
धन्यवाद सर. सुभाष सरांनी सगळ्यांना जागा केलं. अंबाबाईचा हा गोंधळ ज्या ताकदीने त्याने सादर केला, अतिशय सुंदर सादरीकरण. आपण टाळ्यांनी त्यांचं स्वागत केलं, त्यांना शुभेच्छा दिल्याच. मी पुढील स्पर्धक स्वराज यांच्या, स्पर्धक क्रमांक 36, स्पर्धक क्रमांक 36 स्वराज यांच्या यांना मंचावरती निमंत्रित करतो. त्यानंतर राजेश घाडी आणि त्यानंतर सुपर परब या दोघांनी तयार व्हायचे.
ऑफ मँगो सिटी देवगड आणि कलाप्रेमी सिंगिंग क्लब देवगडच्या वतीनं या ठिकाणी कराओके जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन इंद्रप्रस्थ हॉल देवगड या ठिकाणी करण्यात आलं आहे.
इतकं छान सादरीकरण आपण इथे सादर केलेलं आहे. टाळ्यांचा सगळ्या गोष्टी चांगलाच असतो, पण परीक्षकांच्या दृष्टीकोन निकाल मात्र वेगळा असतो आणि परीक्षकांचा निकाल हेच सर्वोच्च असते आणि ते आपल्याला या ठिकाणी कळेल.
संपूर्णपणे जिल्ह्यातून 51हून अधिक स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले असून या स्पर्धेच्या निमित्तानं आपण कलाप्रेमी सिंगिंग क्लबच्या अध्यक्षा मनस्वी घारे यांच्याशी संवाद साधणार आहोत.
यानंतर पुढचे स्पर्धक आहेत सुभाष कुमठेकर, स्पर्धक क्रमांक 14, सुभाष कुमठेकर सर यांना मंचावरती येते.
मॅडम, एकंदरीत या संकल्पनेबद्दल आपण काय सांगाल?
त्यानंतर स्वराज जंजाळ आणि राजेश झाडी या दोघांनी तयार व्हायचं.
देवगडमध्ये देवगडला हा संगीताचा वारसा लाभलेला आहे.
आपलं सादरीकरण करण्यासाठी मंचावरती आहे आदरणीय सुभाष कुमठेकर, स्पर्धा क्रमांक 14.
कुठेतरी ही प्रथा आपणही चालू करावी म्हणून Rotary Club of Mango City Devgad आणि कलाप्रेमी सिंगिंग क्लब देवगड यांच्या माध्यमातून या जिल्हास्तरीय स्पर्धा आम्ही या ठिकाणी आज घेत आहोत आणि त्या स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे काही एंट्री आम्हाला थांबवायला लागल्या आणि भविष्यामध्ये आम्ही या स्पर्धा रत्नागिरी sindhudurg मर्यादित किंवा प्रेसिडेंट यांचं सहकार्य लाभलं तर आम्ही राज्य पातळीवर घेऊ असा आमचा मानस आहे.
या ठिकाणी Rotary Club of Mango City हे संपूर्णपणे देवगड शहरात विविध उपक्रम राबवित असताना कला प्रेमी कराओके सिंगिंग क्लबला देखील त्यांनी नवोदित गायकांना संधी मिळावी या अनुषंगाने संधी दिली आणि रोटरी क्लबने एक चांगलं पाऊल उचललं. निश्चितपणे यापुढील काळात देखील त्यांचं सहकार्य असेल असंही या ठिकाणी कलाप्रेमीच्या अध्यक्षांनी मत व्यक्त केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने रोटरी क्लबचे अध्यक्ष गौरव पारकर यांच्याशी संवाद साधणार. पारकरजी, एकंदरीत या उपक्रमात आपण येथील नवोदित युवकांना काय संदेश द्याल आणि या उपक्रमाची आपली प्रतिक्रिया काय आहे?
कलाप्रेमी सिंगिंग क्लब आणि रोटरी क्लबचे संयुक्त विद्यमाने पहिल्यांदाच असा हा आम्ही प्रयत्न केलेला आहे की जिल्ह्यातल्या स्पर्धकांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आम्ही एकाहून अधिक स्पर्धकांचा आम्हाला प्रतिसाद आलेला आहे आणि हा तुमचं चांगलं बंद करायला लागलेलं आहे, कारण वेळेचं बंधन बाळगता आपण भविष्यात आम्ही राज्य पातळीवर ही स्पर्धा करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्या आलेल्या स्पर्धकांचा आम्ही हार्दिक करू.
निश्चितपणे या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ मँगो सिटीचं सहकार्य कलाप्रेमी कराओके सिंगिंग क्लबला लाभणार आहे आणि आगामी काळात या जिल्हास्तरीय स्पर्धेबरोबरच राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्याची Rotary Club of Mango City Devgad निश्चितपणे सहकार्य करेल असा या ठिकाणी आत्मविश्वास रोटरी क्लबचे अध्यक्ष गौरव पारकर यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मावले, देवगड.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.